नमस्कार, Parve Tai Recipeमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बा बाजरीचे थालीपीठ किंवा धपाटे काहीही बोलू शकता, तर धपाटे बनवणार आहे. तर त्यासाठी मी असं हे दोन वाट्या बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. मीठ, तेल, हळद, धने जिऱ्याची पूड घ्या आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत सात आठ, लसण पाकळ्या, तीळ घेतलेले आहेत, शेंगदाणे, कांदे आणि कोथिंबीर. कोथिंबीर भरपूर वापरायची. थंडीच्या दिवसामध्ये हे बाजरीचे धपाटे खूप पौष्टिक असतात. खूप साधी रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे. तुम्ही नाश्त्याला म्हणजे अशी पौष्टिक ही रेसिपी बनवू शकता. तर त्यासाठी माझ्या व्हिडिओ जर पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा की तुम्हाला माझे असे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर सुरुवातीला मी आपल्याला ह्या धपाट्यामध्ये टाकण्यासाठी एक वाटण तयार करून घेणार आहे. त्यासाठी मी भरपूर ही कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि हिरवी मिरची, हिरवी मिरचीचे दोन दोन तुकडे करून घेणार आहे, म्हणजे लवकर पेस्ट होतील. मिरचीऐवजी तुम्ही लाल तिखटाचा पण वापर करू शकता, पण ही बाजरीचे धपाटे मस्त मिरची टाकली ना तर छान आणखीन हिरवेगार पण दिसतात आणि हिवाळ्यामध्ये मिरची छान लागते आणि तिखट येते, त्यामुळे मिरची मिरचीचं पण प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. लसूण आणि थोडेसे तीळ पण टाकणार आहे अर्धे आणि अर्धे नंतर वरतून लावण्यासाठी. आणि शेंगदाणे तुम्ही आतापर्यंत टाकले नसतील पण आता नक्की टाकून बघा, कारण आपण जर नुसतं थालीपीठ पण खाल्लं ना, न दही न लोणचं, तरी पण खूप छान लागतो हे थालीपीठ. तर अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. आता ही धने जिऱ्याची पूड मी भाजून घरी केलेली आहे, ही पण यामध्ये एक चमचा टाकणार आहे. आता हे एकदा मिक्सरला फिरून घेणार आहे. तर मिक्सरला मी अशी याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता हे तिन्ही पिठं असे मिक्स करून घ्यायचे. हिवाळ्यामध्ये नक्की तुम्ही ह्या पद्धतीने एकदा बनवा हे धपाटे, खूप छान लागतात आणि हिवाळ्यामध्ये बाजरीच खाल्ल्या जाते. आता यामध्ये ही बारीक चिरलेली कोथिंबीर, मीठ आपण वाटते वेळेस पण टाकलेले, त्यामुळे यामध्ये पण थोडंसं मीठ आणि कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे. कांद्यामुळे पण थालीपीठाला खूप छान चव येते. आणि आपण हे वाटून घेतलेलं वाटण, आता हे सगळे जिन्नस आपण छान असे पिठाला मिक्स करून घेऊ.
आता यामध्ये पण थोडेसे तीळ टाकणार आहे. तीळ आपण वाटणामध्ये पण टाकलेले आहेत आणि थोडंसं एक दोन चमचा असं तेल टाकणार आहे. तर ह्या बाजरीच्या पिठाला थोडंसं चिकटपणा नसतो, त्यामुळे याची कणिक अशी जास्त म्हणजे पातळ नाही करायची, नाही तर आपल्याला धपाटे बनवता येणार नाहीत. आता यामध्ये थोडं थोडंच पाणी टाकून याची छान अशी घट्ट कणिक करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी ही कणिक करून घेतलेली आहे. खूप जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. तर आपण आता लगेच धपाटे करायला सुरुवात करू, कारण ही कणिक करून ठेवायला जमत नाही. आता सुरुवात करू धपाट्यासाठी. तर पोळीपाट घेतलेला आहे आणि एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे. नेहमी मी कॉटनच्या कपड्यावरच हे थालीपीठ बनवते, तुम्ही डायरेक्ट तव्यावर सुद्धा करू शकता. आणि ह्या साईडला तवा ठेवलेला आहे गरम करण्यासाठी. तर असं अगोदर आता ह्या कॉटनच्या कपड्याला असं पाणी लावून घ्यायचं आणि आता लिंबापेक्षा थोडासा मोठा असा ह्या बाजरीच्या पिठाचा असा गोळा घेणार आहे. आणि आता हे पोळीपाटावर ठेवून याला असं छान असं हे करून घ्यायचं, थापून घ्यायचं. पाण्याचा हात घ्यायचा सारखा सारखा, म्हणजे पीठ हाताला नाही चिटकणार. आणि तुम्हाला जसे छोटे मोठे ज्या आकारात बनवायचे तुम्ही त्या आकारात बनवू शकता. खूप छान लागतात हे धपाटे बाजरीचे. तर हिवाळ्यामध्ये तुम्ही असे दही धपाटे नाश्त्याला बनवले ना, तेवढा पौष्टिक नाश्ता म्हणजे मुलांना घरच्यांना भाकरी आवडत नाहीत सहसा मुलांना, त्यामुळे तुम्ही असे थालीपीठ करून देऊ शकता. तर अशा पद्धतीने मी हे थापून घेतलेलं आहे थालीपीठ. आता यावर मी थोडेसे तीळ लावणार आहे. आपण तीळ आतमध्ये पण टाकलेले आहेत आणि वरतून पण, म्हणजे दिसायला पण छान दिसतात आणि चवीला पण खूप छान लागतात. आणि थोडीशी कोथिंबीर, हे पण एकदा असं छान हाताने थापून घ्यायचं. तर ह्या साईडला तवा गरम झालेला आहे. आता तव्याला अगोदर सुरुवातीला तेल लावून घेणार आहे. तव्याला असं तेल लावून घेतलेलं आहे मी. आता थालीपीठला थोडेसे आपण दोन तीन चार ठिकाणी असे हो होल पाडून घेणार आहे मी बोटाने, म्हणजे छान खरपूस असं भाजलं जाते थालीपीठ. आता हे अलगद असा कॉटनचा कपडा उचलायचा आणि तव्यावर सोडायचा आणि हळूच असं हे काढून घ्यायचा कपडा. आणि मध्यम गॅसवरच भाजायचं, जास्त फुल पण नाही करायचा आणि कमी पण नाही करायचा. आता वरतून पण परत मी एक चमचा असं तेल टाकणार आहे.
तर हे भाजते थालीपीठ तोपर्यंत मी दुसरं थालीपीठ करून घेणार आहे. त्याच पद्धतीनं कपड्याला पाणी लावून घेतलेलं आहे आणि असं हे थापून घेणार आहे. आपण तेल लावलेलं आहे, यावर मी पण थोडेसे तीळ टाकणार आहे. अगोदर पूर्ण बाजूने असं मोकळं करून घ्यायचं थालीपीठ. तर खालच्या साईडनं पण झालेलं आहे, पलटून घेऊ. किती छान असा कलर आलेला आहे थालीपीठला, बघू शकता खूप खरपूस असं भाजलेलं आहे थालीपीठ. तर आता ह्याच पद्धतीने मी खालच्या साईडनं पण भाजून घेणार आहे. तर खालच्या पण आणि वरच्या पण साईडनं मी दोन्ही साईडनं असं थालीपीठ भाजून घेतलेलं आहे. आता हे थालीपीठ मी असं काढून घेणार आहे प्लेटमध्ये. बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे आणि खूप छान असं थालीपीठ तयार झालेलं आहे. आता ह्याच पद्धतीने मी दुसरं पण थालीपीठ भाजून घेणार आहे. तर त्याच पद्धतीने मी हे दुसरं पण थालीपीठ भाजून घेतलेलं आहे. तर खूप छान असे आपले थालीपीठ होत आहेत. तर तुम्ही नक्की या पद्धतीने असे थालीपीठ करा. तर अशा पद्धतीने मी बाजरीचे थालीपीठ करून घेतलेले आहेत. सोबत लिंबाचं लोणचं घेतलेलं आहे, दही घेतलेलं आहे. नक्की या पद्धतीनं तुम्ही हे थालीपीठ बनवा, कारण मी यामध्ये शेंगदाण्याचं कूट, तीळ असे कुटून टाकलेले आहेत, त्यामुळे एक नवीनच चव येते धपाट्याला की दही जरी नाही घेतलं खायला तरी पण खूप छान लागतात. तर नक्की या पद्धतीनं ट्राय करा. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.